हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody.
एकदा नमस्कारवरनं सुरू केलं की हेब्रीबडे पर्यंतच थांबते.
हो का, ही आमची लेकरं नुसतं आडवं लावायचं माणसाला नुसतं.
काय ग, मी तुला शिकवते का ग तो अडाणी आहे म्हणून?
काय शिकवते तू मला?
तुला सांगितलं तो अशी म्हणती तर.
अगं अडाणी असून पण तुझ्यापेक्षा हुशार आहे आणि तू शाळेत जाऊन सुद्धा तुझा काय फायदा नाही.
का ग?
लाली कुठे लावत्यात आणि तो कुठे लावली होती?
कुठं?
कुठे लावली होती?
कोटालाच लावलेले.
होटाला लावली होती आणि डोळ्यावर कशी आली?
जायचंय ना जार भरायला.
जायचंय जायचंय जार भरायला. माझ्यापेक्षा जास्त माझ्या पुरीला लय काळजी आहे. आज व्हिडिओला लय उशीर झालेला आहे, कारण मी आज का नाही जीवरला गेली होती. सोमवारी भाजीपाला आणायला जमलं नाही, त्याच्यामुळं मी आज भाजीपाला आणलाय. ती दरवाजा बनवला, घरात किचन वाटा केला, घरात आण खायला नाही. आता कसं असतं माहिती आहे का, खायला माणूस उपाशी मरत नाही आणि जीव मारून का नाही ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. गड्या माणसांना ह्याच्यामधलं काहीच नसतं, पण ह्या गोष्टींसाठी डोकं बायांना चालवायला लागतं. घरात खर्च कमी करायचा आणि एखादी नवीन गोष्ट उभा करायची. मी म्हणत नाही सगळेच गडी माणसं तसे असतात. काय गडी माणसांना संसाराचा नाद असतो तर बायांना नसतो, काय बायांना संसाराचा नाद असतो तर गड्यांना नसतो. कधी कधी नवरा चांगला असला तर बायको चांगली नसती, बायको चांगली असली तर नवरा चांगला नसतो, आणि दोघं चांगले असली की बाकीची चांगली नसते ते. म्हणून काय म्हणतात ते, चांगल्याला कुठं चांगलं भेटत नाही. बरोबर आहे का? माझ्या फोनसाठी मी पैसे साठवत होते, तर माझं फोनचं पैसे का ना मी दरवाजाला वापरलं. आणि किचन इतका बारका होता ना, होता पहिला, पण दारूच्या नशेतच छकुलीच्या बापानं काम केलेलं, मी इटभट्टीवर होते, त्याच्यामुळं ते किचनला पैसे ते त्यांचं घालवलं. तर मला अशा काय कमेंट्स आल्या की राधे, जे पण तू काम केलं ना, एक नंबर काम केलं, भारी वाटलं, मस्त वाटलं. आणि तुमच्या सगळ्यांच्या तशा कमेंट्स वाचून अजून मला भारी वाटलं. पण काही ताईंचं म्हणणं असं आहे की राधा तू कसं आहे, कारभारी कामाला जायला लागल्यापासून तू जरा पैशाची उडवा उडवच करते या, जरा हात आकडून खर्च कमी कर. तर कसं आहे माहिती आहे का, आता इथून पुढं ना कशाला खर्च होईल, ह्याच्या अगोदर एकटीच्या जीवावर एवढं घर दार गाड्या घोड्या TV fridge cooler सगळं झालेलं आहे. मग कारभारी आता कुठं 2-3 महिने झालं कामाला जायला लागल्यात. मग मी पण आपलं कमीपणा घेतला. आणि आता कारभारी बाहेर कामाला जातात म्हणून मला वाटलं की सेफ्टी डोर असावंच, असायलाच पाहिजे, भीती वाटते त्याच्यामुळं. आणि किचन वाटा कसं दोघीजणी आता आपल्या घरी तर पहिलं कुणी येत नव्हतं, पण आता येतं आहे कुणी पण. मग आल्यावर दोघी जणींना किचन वाट्यापाशी थांबायचं म्हणलं की जागाच पुरत नाही. स्वयंपाकाचा पण राडा आणि भांड्याचा राडा, आवरायला बी येत नाही, पुसाय बी येत नाही, लुसाय बी येत नाही. त्यामुळं लांब सडक केला. लांब सडक किचन वाटा असला म्हणजे खळाखळा धुवून बी जातो या, किती का राडा होईना काय सुद्धा वाटत नाही, बरोबर आहे का नाही? त्यामुळं किचन वाटा केला. आणि विषय मांडणीचा, एक मांडणी पुरत नव्हती आणि मला पण हवस होती कडाप्याच्या मांडणीची, त्याच्यामुळं किचनमध्ये मांडणी पण केली. कारभारीला म्हणत होते लोखंडी घ्या. सुरुवातीला स्टार्टिंगला नवीन नवीन मी इथं होते बारक्या खोलीत राहायला, त्या टायमाला नाही का इथं पहिल्यांदाच मला इथं सरकारी जागा भेटली थोडीशी घर बांधायला, सरकारी म्हणलं तर ग्रामपंचायतची. तर तिथं छोटीशी खोली बांधली होती मी, साधीसुधी रचली होती. नंतर ती काढली, छापार बांधलं, वाऱ्या कावराचं ही ते भ्या होतं. एकटीच होती इथं, शेजारी पाजारी तेव्हा टायमाला काय घरं दारं कुणाची काय नव्हती, एकटीच होते. पण कुणी मला घरावर टाकाय पत्र दिलं, कुणी फॅन दिला. खाली आम्ही झोपतोय फुफुट्यात, बिंडकुळ्या इचू काटा निघायला लागल्यावर मग आपला आता तुम्हाला सांगते आरतीताईनं, नागपूरच्या आरतीताईनं पत्र दिलं आपल्या घरावर टाकायला. परत तुम्हाला सांगते लातूरच्या ताईनं खाट दिला, नंतर एक फॅन दिला. परत रुपाली ताई, रुपाली कुलकर्णी ती ह्याची कुरकुमची, त्यांना भांडे आणली होती. नंतर त्यांना मांडणीला पैसे दिले, तर पण आपलं ते घरात राशन पाण्यालाच गेलं होतं. मांडणीला त्यांना दिलं तर मला 1000 रुपये, पण ते असंच खाण्यापिण्यातच गेलं होतं, कारण त्या टायमाला लॉकडाऊन होता, तारांबळ पण लय होती. बऱ्याच जणांना मदत केली. नंतर उज्ज्वला ताई आल्या नागपूरवरून, ते सॉरी नाशिकवरून, मग त्यांना माझ्यासाठी भरपूर संसार आणला. नंतर किराणा भरला, भरून दिलेला. परत अजून तुम्हाला सांगते ते किराणा मी 2-3 महिने खाल्ला. आणि तुम्हाला सांगते कपडे तर आत्तापर्यंत मी कपडे घेतलेच नाही ते, म्हणजे एवढी कपडे पण त्यांना आणली होती. अजून बऱ्याच जणांना पैशाची कुणी मदत केली ती, कुणी भांडी कुंडी आणली, कुणी कुणी कपडे दिली, कुणी म्हणजे कुणी ज्याला जसं पटल त्यांना तसं दिलं. पण तुम्हाला सांगते हे सगळं मी कधीच कुणाला तोंडानं मागितलं नव्हतं आणि त्यांच्या सहखुशीनं ते देत होते. ज्या टायमाला मी नको म्हणत होती तर काय कमेंट्समध्ये माझ्या ज्या बहिणी आहेत त्या माझ्या फॅमिलीमधल्या सबस्क्रायबर सपोर्टर, तर त्या म्हणायच्या की राधा लोक एवढं प्रेमानं देतात तर तू घेत जा, नको म्हणलं तर त्यांचं मन दुखवल, असं होईल. त्यामुळं का नाही ते लोक मला इंस्टाग्रामला मेसेज टाकून माझ्याकडून ॲड्रेस घ्यायच्या, कुणी नंबर घ्यायचं, मग कुणी नंबर घेतला तर त्यांना आपलं मदत केली. परत ज्याला तुम्हाला सांगते ज्यांना ॲड्रेस घेतला त्यांना गिफ्ट पाठवली, कुणी भेटायला आलं. सुरुवातीला बरंच काय अशा गोष्टी झाल्या होत्या. तर त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळं माझं चांगलं आहे. त्या टायमाला कारभारी काम करत नव्हतं, काय नाही, लॉकडाऊन असल्यामुळं. पण मी माझं स्वतःचं जे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं जे पण काय मला भेटत होतं ना त्या पैशातून मी जीव मारला, दवाखाना पाणी सुद्धा करत नव्हते. लेकरांना खाऊ पिऊ घालायचे, जे त्यांना कधी खाल्लं नाही अशा गोष्टी त्यांना खाऊ पिऊ घातल्या आणि घरदार बांधलं. हे सगळं तुमच्या आशीर्वादानं झालेलं आहे. आणि आता बऱ्याच काय कमेंट्स अशा पण आल्या की राधा तुझ्या जाऊबाईनं कसं केलेलं आहे तसं तो आता गिरील बसवून घे, त्या कोपऱ्यापासनं ते असं ह्या आपलं बाथरूमच्या कटाड्यापर्यंत असं घे बांधून म्हणतात. तर बघू आता अजून तुमचा सपोर्ट जरा कमी पडायला लागलाय, करा सपोर्ट. कारभारीचं पैसे खायला जरी गेलं तरी तुमच्या सपोर्टचं पैसे ह्याला जात्याला. तुमचा सपोर्ट कमी पडायला लागलाय, जरा व्हिडिओ लाईक करत जावा, कमेंट टाकत जावा, चांगली टाकत जावा, कौतुक करत जावा. कारण चांगल्या व्हिडिओला रिस्पॉन्स चांगला भेटला ना तर माणूस अजून त्याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ करायला जातं. ज्यावेळेस भांडणाचे व्हिडिओ असतात ना त्या टायमाला लोक भांडणाला सपोर्ट चांगला भेटतो म्हणून लोक भांडणच करत बसतात, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं कॉमेडीला जर तुम्ही रिस्पॉन्स दिला का नाही लोक कॉमेडी करतील, बरोबर आहे का नाही? अशाच काय असे बरेच लोक आहेत ती की त्यांची कला असती, मेहनत असती आणि त्यांना लोक सपोर्ट करत नाही. त्याच्यामुळं का नाही लोक भांडण करायला लागली, घरातल्या चाड्या सांगायला लागली, काय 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 बऱ्याच काय गोष्टी असतात त्या. मी पण सांगितल्या, पण माझी स्टार्टिंगला सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात मीच केली होती घरातली स्टोरी सांगायला. ती पण झालेली गोष्ट मी सांगितली, जे चालू आहे ते सांगितलेच नव्हते. चला जे असेल ती होऊ द्या, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं होईल, मला पण कंपाऊंड होईल साईडनं. कसं आहे आता घरातनं बाहेर जरी निघलं तरी आपल्याला शेवटी बाथरूम इकडं आहे, या बाथरूममध्ये लेकरांना जायला लागतं. लेकरं माझ्या झोपेतनं उठवत नाही ते मला, उठ मग मी बाहेर जायचं आहे असं तसं काय म्हणत नाही, ती येते त्यांचे ते. मग भीती वाटते कारण आपण एका कडेला राहणार आहे. आता इकडून जर काय दिसत होतं तर आता त्यांचं तिथं नाही तिनं हिरव्या नेटची लावलेले असल्यामुळं तर आता ते तिकडलं काहीच दिसत नाही, असं झालंय. आता मी थोड्या दिवसानं करून घेणार कंपाऊंड, तर तू थोड्या दिवसानं म्हणलं तर बरेच दिवस आता त्याला दिवाळी होऊन जाईल, है का नाही? तर चला हे व्हिडिओ इथं संपला. व्हिडिओ लय उशीर झाला, आता आपल्याला जायचंय पाणी आणायला तिकडं कारखान्यावर, प्यायचं पाणी संपलंय. जा कॅन्ड घ्यायचा.